मग आज आपण अशा परिस्थितीत आलेलो आहे की युती धर्म पाळायचा हा, आणि कोण युती धर्म पाळतोय? आज पै अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये जो मीडिया येतोय, हे येतोय, कोण पाळतोय? ज्या जो तो ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे राजकारण करतोय. आणि मग आपल्या आपणच काय एवढं सत्यवादी काय? युती धर्म पाळा, युती धर्म पाळा, हे कुणी सांगितलं? हे कुठल्या देवाने सांगितलंय मला सांगा की. ही तर वस्तुस्थिती, हे काय मी माझ्या मनाने बोलत नाही. पण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातलं वातावरण बघा, प्रत्येक ठिकाणी खिंडार पडलंय, प्रत्येक ठिकाणी खिंडार, प्रत्येक जण स्वतःचा विचार करतोय. अहो आता पहिल्यांदाच संजय बाबांनी सांगितलं की नामोल्लेख कुणाचा करू नका, पण काही वेळेस असं होतं की बारामती सारखा एवढा सुरुवातीला सोपा वाटणारा मतदारसंघ आज गायकुतीला तुल्यबळ लढाई झाली. ही शेजारचं उदाहरण आहे. हा, आता आता सातारचा सातारचा जर उमेदवार अजून तर तिथं फायनल व्हायना. हा, आता मग नामोल्लेख करायचा नाही, टाळतोय मी, इथं येतोय पण टाळतोय. हा, तर मग आम्ही असं म्हणतोय की परवा काहीतरी मीडियात ह्याच्यात येत होतंय की थांबा, गोड जरा शांत धरा, हा शांती शांतीला धरा. जर सातारामध्ये जर असा एक एक जर साताराला जर अजितदादा गटाला, आपल्या गटाला उमेदवार जर तुल्यबळ मिळत नसेल तर तिथं महाराज लढतील ना, श्रीमंत रामराजे तिथं लढतील आणि माढ्यात संजू बाबा लढतील ना. हे हा हा टाय आहे का नाही? ही वस्तुस्थिती आहे का नाही? अहो उमेदवार जर सक्षम नाही तर कुणाचं डॉलर उचलायला लावताय आम्हाला? हा, ही वस्तुस्थिती माढ्याची आहे. आणि एवढी वस्तुस्थिती माढ्याची असताना ही कार्य तळ कार्यकर्त्याची तळमळ आहे, ही श्रीमंत श्रीमंतांनी जाणून घ्यावी आणि कडक निर्णय घ्यावेत, चूक करू नये. भविष्यात आपली मुलं आहेत याचा पुन्हा एकदा उल्लेख करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.